प्रवासामध्ये चॅलेंजिंग हेच आहे की आता ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा नॉर्मल परीक्षा नाही आहे, कारण या परीक्षेमध्ये तुमचा देशभरातल्या अडीच लाख डॉक्टरांसोबत कॉम्पिटिशन आहे.
एम्स अटेंड करणं किंवा ज्या पद्धतीनं तू अभ्यास करतोस, काय चॅलेंजिंग वाटतं तुझ्या या प्रवासामध्ये?
मला नंतर कळालं की शाहूचा जो रिझल्ट आहे तो नीट यू जी परीक्षेसाठी खूप चांगला आहे, म्हणून मी विचार केला की ती स्क्रीनिंग टेस्ट द्यावी. मी ज्या काही कोमटी समाजामध्ये आहे, तर कोमटी समाजामध्ये युजली सगळे बिझनेसमॅन असतात. कुणी पण डॉक्टर नसताना डॉक्टर असलं तरी M B B S, M D एवढं कोणी करत नाही. तर एम्स यू जी परीक्षेमध्ये माझा सहाशे दहा रँक आला होता पूर्ण देशभरामध्ये आणि मग मला त्या रँकवर एम्स भोपाळ कॉलेज भेटलं.
विद्यार्थ्यांना अभ्यास करताना ज्या अडचणीला सामोरं करत जावं लागतं, काय अशा ट्रिक्स आहेत की जेणेकरून विद्यार्थी त्याचा अवलंब करतील आणि तुझ्यासारखा यश संपादित होतं?
पाहिजे की तुम्ही जे करायला ते बेस्ट करा आणि पुन्हा पुन्हा करा.
तुझ्या अभ्यासाच्या दरम्यान म्हणजे वापर मोबाईल किती आवश्यक आहे विद्यार्थ्यांसाठी?
की मला एक चांगला डॉक्टर बनायचा आहे. चांगला डॉक्टर असा की सध्या डॉक्टरच्या विरोधात एक नेगेटिव्ह सेंटिमेंट वाढत चाललंय की खूप जास्त पैसे घेतात, नीट बोलत नाहीत वगैरे. तर माझ्यामध्ये एवढं आहे की मी लोकांसोबत खूप चांगलं एम्पथाईज करू शकतो. तर हा प्रवास खूप मोठा आहे. या प्रवासामध्ये लोक तुमच्यावर डाऊट करतील की नाही तुम्ही करू शकत नाही, पूर्ण जग तुम्हाला म्हणेल की नाही तुम्ही करू शकत नाही. पण
खास विद्यार्थी आणि पालकांसाठी एन टी व्ही न्यूज मराठीचा हा विशेष वृत्तांकन आहे धाराशिव जिल्ह्यातून. परिस्थितीशी झुंज देत आपल्या अभ्यासात सातत्य आणि चिकाटी राखली तर ध्येयाच्याही पलीकडचं यश पदरात पडते, हे अगदी सत्य. उमरगा शहरातील तुषारनं आपल्या जिद्दीच्या जोरावर एम्स भोपाळ येथील वैद्यकीय क्षेत्रात महाराष्ट्र राज्यातूनच नव्हे तर देशातून चौतीसावा रँक प्राप्त केलाय.
काय आहे तुषारच्या अभ्यासाची ट्रिक? ध्येयप्राप्तीसाठी विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करायला हवा आणि पालकांनी काय दक्षता घ्यायला हवी, पाहूया हा विशेष वृत्तांकन. विद्यार्थ्यांनी कायम चिकित्सक दृष्टी ठेवून अभ्यासात सातत्य ठेवले पाहिजे. मुळात ध्येयप्राप्तीसाठी कष्ट करण्याची वृत्ती हवी, तयारी हवी, तरच खऱ्या अर्थानं ध्येयरूपी शिखर गाठता येते. उमरगा तालुक्यातील तुरोरी गावचा मूळ रहिवासी असलेला तुषार माणिकवार याने राज्यात नव्हे तर देशात चौतीसावा क्रमांक पटकावून धाराशिव जिल्ह्याचं नाव उंचावलंय. शालेय जीवनापासूनच विविध स्पर्धा परीक्षेत सहभाग नोंदविणे आणि वेगवेगळ्या शिष्यवृत्ती प्राप्त करणे जणू तुषारचा छंद निर्माण झाला. लातूरच्या शाहू महाविद्यालयातून बारावीनंतर नीट, एम्स आणि जिपमर अशा तिन्ही परीक्षा त्यानं दिल्या. त्यात नीटमध्ये सातशे सत्तरावा रँक, जिपमरमध्ये एक हजार आठवा रँक आणि एम्समध्ये सहाशे दहा रँक प्राप्त करत एम बी बी एससाठी भोपाळ एम्स वैद्यकीय महाविद्यालयात ॲडमिशन घेतले. एम्समधून एम बी बी एस पूर्ण झाल्यावर नीट पी जी परीक्षेत देशातून चौतीसावा रँक प्राप्त केलाय. या परीक्षेत देशभरातील जवळपास अडीच लाखांहून अधिक M B B S doctor स्पर्धेत असतात. या परीक्षेत तुषारनं चौतीस रँक मिळविला. याबद्दल जिल्हाभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, माझं नाव तुषार तुकाराम माणिकवार आहे आणि मी उमरग्यामध्ये राहतो. माझा जन्म उमरग्यामध्ये झालेला आहे आणि आम्ही लहानपणी तुरोरी गावामध्ये राहत होतो. माझं स्कूलिंग नर्सरीपासून दहावीपर्यंत the rising sun English स्कूलमध्ये झालेलं आहे आणि तिकडेच जेव्हा मी शिकत होतो तर त्यामध्ये लहानपणी पण मला एम टी एस परीक्षेमध्ये, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये चांगले यश भेटत होतं. मग नंतर मला जसं जसं मी मोठं व्हायला लागलो तसं तसं मला हेल्थकेअरकडे रुची वाढायला लागली, माझा सायन्सकडे कल वाढायला लागला. मग त्यामध्ये मला वाटलं की मी डॉक्टर बनायला पाहिजे. मग नंतर जसं जसं मी दहावीला गेलो तसं तसं
तू कितवीला असताना तुला असं वाटलं की मेडिकल क्षेत्राशी निगडीत आपण डॉक्टर व्हावं,
मी जेव्हा सातवी आठवीला होतो तेव्हापासून मला थोडंसं वाटायला लागलं की डॉक्टर हे प्रोफेशन माझ्या नेचरला सूट करेल आणि मला त्यामध्ये यश घेता येईल, करि मला त्यामध्येच करिअर घडवायचं आहे.
करिअर घडवायचं? ठीक आहे, ठीक आहे.
मग नंतर जेव्हा दहावीच्या बोर्डाची परीक्षा होते तेव्हा एक शाहूची स्क्रीनिंग टेस्ट असायची, त्याबद्दल मला कळालं. मग मला नंतर कळालं की शाहूचा जो रिझल्ट आहे तो नीट यू जी परीक्षेसाठी खूप चांगला आहे. म्हणून मी विचार केला की ती स्क्रीनिंग टेस्ट द्यावी. आणि जेव्हा दहावीचे बोर्ड झाले त्यानंतर दहा बारा दिवसानंतर ती परीक्षा होती. मग नंतर ती परीक्षा दिली आणि त्या परीक्षेतून मला एम्स बॅचमध्ये ॲडमिशन भेटलं.
मग जेव्हा ती परीक्षा झाली त्यानंतर एम्स बॅचमध्ये ॲडमिशन घेतलं आणि माझा मे दोन हजार सतरापासून नीट यू जीसाठी प्रवास सुरू झाला. अकरावी बारावीला मी राजर्षी शाहू कॉलेजमध्येच होतो. मग तिकडे त्यांनी पूर्ण नीट यू जीचे खूप चांगलं प्रिप प्रिपरेशन करून घेतलं आमचं. आणि मग नंतर नीट यू जी परीक्षेमध्ये मला सहाशे पंचावन्न मार्क पडले आणि त्यावेळेसच एम्स यू जी परीक्षा पण होत होती आणि एम्स यू जी परीक्षेमध्ये माझा सहाशे दहा रँक आला होता पूर्ण देशभरामध्ये.
हे
आणि मग मला त्या रँकवर एम्स'भोपाळ कॉलेज भेटलं. एम्स भोपाळला असताना मग तिकडे अकॅडमिक्स खूप चांगले आहेत एम्स भोपाळला. तर फर्स्ट इयरमध्ये, सेकंड इयरमध्ये असाच मग माझा प्रवास चालू राहिला. आणि मग जेव्हा इंटर्नशिपमध्ये मी आलो, इंटर्नशिपमध्ये मी नीट पी जी परीक्षेसाठी प्रिपरेशन सुरू केलं. जेव्हा इंटर्नशिप माझी डिसेंबरमध्ये संपली, त्यानंतर घरी अभ्यासासाठी माझ्याजवळ एक सात सात महिने होते. त्या पिरियडमध्ये मी खूप अभ्यास केला. एम सी क्यू परीक्षा वगैरे सॉल्व्ह केल्या, एम सी क्यू सॉल्व्ह केले, माझे नोट्स बनवले आणि मग शेवटी तीन ऑ ऑगस्टला एम्स पी जी परीक्षा झाली आणि त्यामध्ये माझा चौतीसवा रँक आला.
बरं, हे शिक्षण घेत असताना आपल्या म्हणजे तुझ्या घरातून तुला कसं सहकार्य भेटायचं अभ्यासासाठी, कोण तुला मार्गदर्शन करायचं?
माझे बाबा फिजिक्सचे लेक्चरर आहेत आणि आई गृहिणीच आहे. पण आईने लहानपणीपासून खूप अभ्यासाकडे लक्ष दिला. जेव्हा आपण मी जेव्हा जसं सुरुवातीला सांगितलं की एम टी एस परीक्षा होत होत्या, स्कॉलरशिप परीक्षा होत होत्या, ऑलिम्पिक परीक्षा होत होत्या, मग त्याचा आईच अभ्यास घ्यायचे. त्याचे वर्कबुक्स येत होते, त्याच्यामध्ये एम सी क्यूज वगैरे असायचे, तर आई त्याचा अभ्यास करून घेत होती. आणि जर मॅथ्समध्ये काही अवघड आलं आम्हाला किंवा फिजिक्समध्ये काही अवघड जात असलं तर बाबांनी जेव्हा जेव्हा लागलं तेव्हा तेव्हा मला एकदम छोटे छोटे कन्सेप्टसुद्धा शिकवले. जेव्हा मी दुसरीला होतो तेव्हा सुद्धा, जेव्हा दादा चौथीला होता तर दादासोबत बसून मला चौथीचे सुद्धा कन्सेप्ट बाबा शिकवत होते.
अच्छा, तुझा मोठा भाऊ काय करतो?
माझा मोठा भाऊ सध्या एम बी ए झालेला आहे आणि तो हैदराबादमध्ये डिलॉइट कंपनीमध्ये आहे.
आता देशातून तुझा कितवा क्रमांक आहे?
चौतीसवा क्रमांक आला.
देशातून चौतीसावा क्रमांक आहे. काय म्हणजे तुझ्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये, नातेवाईकामध्ये काय वातावरण दिसून येतं?
घरचे नातेवाईकांमधले सगळेजण खूप खुश आहेत. सगळ्यांना खूप गर्व वाटत आहे माझ्याबद्दल. आमच्या मी ज्या काही कोमटी समाजामध्ये आहे तर कोमटी समाजामध्ये युजली सगळे बिझनेसमॅन असतात. कुणी पण डॉक्टर नसतं आणि डॉक्टर असलं तरी M B B S, M D एवढं कोणी करत नाही. तर त्यामुळे सर्वांना खूप अभिमान आहे माझा. मी माझ्या कुटुंबामध्ये डॉक्टर पाहिले आहेत, काही एम बी बी एस पण पाहिलेले आहेत, पण मोस्टली एकतर एम बी बी एस पण एम्समधून तर कोणी मी पाहिलेलं नाही आहे.
तुझ्या
आणि त्यानंतर पुढे मग नीट पी जीमध्ये पण वगैरे एवढ्या रँक तर मी कधी कुणाकडून ऐकलं नाही.
एम्स अटेंड करणं किंवा ज्या पद्धतीनं तू अभ्यास करतोस, काय चॅलेंजिंग वाटतं तुझ्या या प्रवासामध्ये?
प्रवासामध्ये चॅलेंजिंग हेच आहे की आता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा नॉर्मल परीक्षा नाही आहे, कारण या परीक्षेमध्ये तुमचा देशभरातल्या अडीच लाख डॉक्टरांसोबत कॉम्पिटिशन आहे. सर्वजण ऑलमोस्ट ऑलमोस्ट दिवसाचे पंधरा सोळा तास अभ्यास करणाऱ्यांपैकी त्या पूर्ण एका गटामध्ये तुमचं कॉम्पिटिशन आहे. सग जर तुम्हाला
कधी कधी असं म्हणजे कॉम्पिटिशनमुळं आपल्याला भीती वाटते?
कॉम्पिटिशनमुळे तर खूप भीती वाटते, कारण असं आहे ना की जर तुमचा कोणता रँक यायला आहे या परीक्षेमध्ये हजार दहा हजार जरी रँक आला, तुम्ही खूप मेहनत जरी केलात तरी दहा हजार रँकसुद्धा वाईट नाही आहे, कारण त्यामध्ये पण तुम्हाला चांगलं कॉलेज भेटून जाईल. पण तेच आहे की एवढे जास्त कॉम्पिटिशनमध्ये खूप कमी मार्जिन ऑफ एरर असतं. एक दोन मार्क जरी वरखाली झाले तरी तुमचा रँक एकदम एक दोन हजार मागे जाऊ शकतो.
पॉईंट अगदी म्हणजे पॉईंटमध्येही कमी जास्त झालं तरी तरी
तर त्यामुळे कॉम्पिटिशन एकदम नेक टू नेक आहे.
आता तुझा चौतीसावा रँक आला, म्हणजे त्यासाठी तू कशा पद्धतीने अभ्यास केलास? काय तुझी प्रणाली अभ्यास कर
प्रणाली अभ्यासाची माझी हीच होती की मी जेव्हा फर्स्ट इयरपासून पण जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा माझं एकच ध्येय असत होतं की जे काही मी आत्ता वाचेल मला ते कमीत कमी चार पाच वर्ष तरी लक्षात राहील. आणि मेन तर परीक्षेमध्ये एम काय असलं पाहिजे आपलं की मेन आपल्याला चांगलं डॉक्टर व्हायला पाहिजे. तर जर मी जे वाचले त्यापैकीच जर एखादी केस आली, एखादा पेशंट आला, तर ते माझ्या डोक्यात लगेच क्लिक व्हायला पाहिजे. त्यासाठी माझं नेहमी हेच विचार करत होता की जे काही मी वाचायलोय ते मला लांब ड्युरेशनपर्यंत लक्षात राहील आणि दुसरं कोणत्या पेशंटमध्ये जर आलं तर मला ते बघता येईल.
मग त्यासाठी तू काय करतोस?
त्यासाठी माझं असं आहे की माझं जे काही ब्रेन आहे ते जे काही मी वाचेल त्याची मला इमेज बनवायची सवय आहे. तर मी जे काही वाचेल तर त्याची एक इमेज माझ्या डोक्यामध्ये प्रिपेअर होत असते. आणि त्यामुळेच एक पहिल्या फर्स्ट इयरमध्येच ॲनॅटमी म्हणून सब्जेक्ट असते, ते युजली विद्यार्थ्यांना खूप अवघड जाते, पण मला तो कधी अवघड गेला नाही, कारण मला नेहमी जे काही वाचेल मी त्याची एक इमेज बनवायची सवय आहे. मग त्या रिलेटेड जर कोणता प्रश्न आला तर ती इमेज माझ्या डोक्यामध्ये लगेच क्लिक करणार, त्याच्यामुळे मला ते एक फायदा होत होता. आणि दुसरं, जे काही वाचताल पुन्हा पुन्हा वाचा. जर काही काही गोष्टी असतात जे एकदा वाचलं लक्षात राहणार नाही, पुन्हा पुन्हा वाचावं लागतं. म्हणून जेव्हा एम सी क्यू परीक्षेसाठी तुम्ही शेवटी नीट पी जीसाठी प्रिपेअर कराल तेव्हा एक हे आहे की कमी वाचा पण पुन्हा पुन्हा वाचा, आणि जे काही वाचा असं वाचा की तुम्हाला खूप लांब ड्युरेशनसाठी लक्षात राहील. आता सुरुवातीला जेव्हा तुम्ही मोठे नोट्स वाचताल, मेन नोट्स, मेन पुस्तकं वगैरे वाचताल, तेव्हा थोडंसं तेव्हा हे इमेज बनायची तुम्हाला खूप कामाला येईल. कारण जेव्हा तुम्ही छोटे नोट्स वाचताल, समराईज फॉर्ममध्ये जे काही नोट्स आहेत ते वाचताल, तर मग त्यामध्ये तुम्हाला जे पॉईंट्स आहेत ते पुन्हा पुन्हा वाचता येतील. पण जे तुम्ही अगोदर मेन नोट्स वाचलेले आहेत त्यातील जर प्रश्न आला तर ते पहिल्यांदाच वाचताना असं वाचा की पुन्हा चुकणार नाही. अजून जे काही कन्सेप्ट्स आहेत, कन्सेप्ट्स फ्लो चार्टच्या फॉर्ममध्ये जर तुम्ही लक्षात ठेवले तर मग त्यामध्ये तुम्हाला लांब ड्युरेशनपर्यंत लक्षात राहतील.
एम्स महाविद्यालय भोपाळ येथून एम बी बी एस पूर्ण करून पी जीसाठी तुषार आता तयारीला लागलाय. विद्यार्थ्यांनी वाचनावर भर द्यावा, थोडं थोडं वाचन करावं, पण वारंवार वाचन करा असं त्यानं विद्यार्थ्यांना सल्ला दिलाय.
विद्यार्थ्यांना अभ्यास करताना ज्या अडचणीला सामोरं करत जावं लागतं, काय अशा ट्रिक्स आहेत की जेणेकरून विद्यार्थी त्याचा अवलंब करतील आणि तुझ्यासारखा यश संपादित होतं?
अ, जसं म्हणतात की there is no shortcut for success, तर असं काही गुरुमंत्र नाही आहे जे मी तुम्हाला सांगेल आणि त्यामध्ये तुम्हाला यश भेटेल. तुम्हाला फक्त हेच असलं पाहिजे की तुम्ही जे करायला ते बेस्ट करा आणि पुन्हा पुन्हा करा. हेच गुरुमंत्र होता. आमचे जे काही सर होते सुमेर शेट्टी, त्यांनी सुद्धा आम्हाला हे सांगितलं होतं की तुम्ही कमी वाचा आणि पुन्हा पुन्हा वाचा.
बरं, तुझ्या अभ्यासाच्या दरम्यान म्हणजे शालेय जीवनापासून मोबाईल, व्हॉट्सअप, सोशल मीडिया हे कधीपासून वापरलास किंवा वापरत आहेस किंवा नाही? वापर मोबाईल किती आवश्यक आहे विद्यार्थ्यासाठी?
सध्या जसं जसं आपण इव्हॉल्व्ह होत चाललोय, टेक्नॉलॉजी इव्हॉल्व्ह होत चालली, तसं तसं मोबाईलचा वापर करणं जास्त गरजेचं आहे न करण्यापेक्षा. व्हॉट्सॲप, इन्स्टा मी जास्त वापरत नाही. जास्त वापरलं तरी दिवसातून एक दहा पंधरा मिनिट इंस्टाग्राम वगैरे वापरेल. बाकी मेन माझा जो वापर होता मोबाईलचा, तो जर मला काही कन्सेप्ट कळाली नाही तर ती कन्सेप्ट मी चॅट जी पी टीला विचारत होतो. जर मला एखाद्याची इमेज बनवून पाहिजे असेल, एखादा इमेज कळत नाही आहे, तर गुगलवर खूप सारे इमेजेस भेटतात, तर ते बघता येईल. मग मेन सध्या असं आहे की तुम्ही मोबाईलचा वापर करणं तर खूप इम्पेरेटिव्ह आहे, कारण कमी जास्त जरी झालं तुम्हाला काही कळालं नाही, कळणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. अजून कळण्यासाठी मग तुम्हाला जर चॅट जी पी टीचा वापर करता येईल, सध्या खूप सारे ए आय वगैरे आहेत, काही इमेज वगैरे जनरेट करायची असेल तर त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मोबाईल सध्या.
म्हणजे मोबाईल तितकंच आवश्यक आहे, फक्त त्याचा वापर मात्र योग्य पद्धतीने हवा.
मोबाईल तेच दोन धारी तलवारीसारखा आहे.
Yes, definitely. तुझं फायनली म्हणजे ध्येय काय असणार आहे आयुष्यामध्ये, काय करायचं नेमकं तुझं प्लॅन?
आयुष्यामध्ये माझं तर हेच ध्येय आहे की मला एक चांगला डॉक्टर बनायचा आहे. चांगला डॉक्टर असा की सध्या डॉक्टरच्या विरोधात एक नेगेटिव्ह सेंटिमेंट वाढत चाललंय की खूप जास्त पैसे घेतात, नीट बोलत नाहीत वगैरे. तर माझ्यामध्ये एवढं आहे की मी लोकांसोबत खूप चांगलं एम्पथाईज करू शकतो. तर जे काही पेशंट्स माझ्याकडे एकदम म्हणजे बिचाऱ्या अशा कंडिशनमध्ये येतील, गोर गोरगरीब लोकांची मदत करायची आहे.
म्हणजे गोरगरीब आर्थिक परिस्थिती जे हां हां
आणि हे सुद्धा आहे की जे कोणी माझ्याकडे येईल त्यांना मी चांगलं काउन्सिलिंग करू शकेल, चांगलं बोलू शकेल मी त्यांना. आणि त्यांच्या प्रती जे काही डॉक्टरचं नेगेटिव्ह सेंटिमेंट होत चाललंय तर ते त्यांच्या मनात तरी मी चेंज करू शकेल. आणि मला माझ्या एका छोट्या गावातून येतो मी, तर त्या गावाचं नाव आणि आई वडिलांचं नाव मोठं करायचं आहे. आहे की हा प्रवास खूप मोठा आहे. या प्रवासामध्ये लोक तुमच्यावर डाऊट करतील की नाही तुम्ही करू शकत नाही, पूर्ण जग तुम्हाला म्हणेल की नाही तुम्ही करू शकत नाही, पण तुम्हाला आतून हे कॉन्फिडन्स असला पाहिजे की मी इथपर्यंत आलोय तर स्वतःच्या बलबुत्यावर आलोय आणि मी पुढे सुद्धा असंच जाईल. आणि स्वतःवर हे कॉन्फिडन्स ठेवा की मी आधी सुद्धा केले आणि मी पुन्हा सुद्धा करेल, मी करून दाखवू शकतो.
लोक काय म्हणतील याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला काही जण नकारात्मक बोलतील, तुमच्या आत्मविश्वासाचं खच्चीकरण करण्याच्या प्रयत्नात असतील. त्यामुळे तुमचे लक्ष केवळ तुमच्या ध्येयाकडे हवं. आपल्या कामात प्रामाणिकता आणि सातत्य हवं. आईवडिलांनी दिलेल्या संस्कारांचं तंतोतंत पालन करीत गेले तर यश हमखास पदरात भेटतं.
जो ध्येय आपण डोळ्यासमोर नजरेसमोर ठेवून मुलाला घडविला, आज मुलगा देशात चौतीसावा क्रमांक प्राप्त केला.
काय भावना व्यक्त करायला?
खरं तर माझ्याकडे शब्दच नाहीत त्यासाठी भावना व्यक्त करण्यासाठी. अगदी माझं मन सुद्धा खूप भरून आलेलं आहे ज्यावेळेस मी रिझल्ट ऐकला. आणि आता तर माझी एकच इच्छा आहे की त्यानं फक्त रुग्णसेवा करावी आणि जसं डॉक्टर कोटणीसांनी आपलं नाव पुढे केलं देशाचं, तसं माझ्या धाराशिव जिल्ह्याचं उमरग्याचं नाव त्यांनी पुढे न्यावं. आणि तो तुरोरीसारख्या ग्रामीण भागामध्ये वयाच्या दहा बारा वर्षापर्यंत राहिलेला आहे आणि त्यांना जे काही कष्ट केले किंवा आई जसं जसं घडवत गेली त्याला प्रत्येक गोष्ट तो आईची ऐकायचा, आईच्या मनाप्रमाणे वागत जायचा, एक्सेप्ट करायचा. आणि त्यानं एक ठरवलं होतं, आईची इच्छा आहे ना डॉक्टर व्हायचं, मग मी होणार आणि मला जे पाहिजे ते मी कधीही मिळवणार म्हणजे मिळवणारच, त्यासाठी मी कुठलाच कॉम्प्रोमाइज करणार नाही, अशी असा तो नेहमीच बोलायचा मला. आणि मला माझ्या समाजामधूनही, माझ्या माहेरी सासरी मधून सुद्धा हा एकमेव डॉक्टर झालेला मुलगा आहे. त्यामुळे खूप सार्थ मला पण अभिमान आहे आणि माझ्या माणिकवार परिवारच्या सर्व लोकांना सुद्धा खूप आनंद होतो की हा किती छान घडलाय आपल्याकडून म्हणून.
आपल्या घरातील मुलगा डॉक्टर, इंजिनियर मोठ्या पदापर्यंत जायला पाहिजे असं प्रत्येक आईला, प्रत्येक वडिलांना, म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये वाटत असतं. पण आई वडील कुठं कमी पडतात का? त्या आई वडिलांनी काय केलं पाहिजे आपल्या मुलांना घडवण्यासाठी, काय सांगाल आपण?
त्याबद्दल प्रामाणिकपणे जर सांगायचं असेल तर आईचं डेडिकेशन फार महत्वाचं आहे, कारण बाबा तर कामानिमित्त बाहेर गेलेले असतात आणि ते वेळ जास्तीत जास्त सकाळ संध्याकाळ एखाद दोन तास देऊ शकतात. पण आईनं स्वतःची कामं मुलं शाळेत गेल्यावर किंवा मुलं अबसेंट असताना करून जास्तीत जास्त वेळ त्यांना दिला पाहिजे. त्यावेळेस मग टीव्ही असो, रेडिओ असो, असं करमणुकीचं कुठलंच साधन पाहायचं नाही. आणि मुलांच्या अबसेंटीमध्ये त्यांचा अभ्यास कसा कसा आहे शाळेमध्ये त्याचा स्वतः एकदा अभ्यास करून घ्यायचा. शाळेमध्ये प्रत्येक वेळी व्हिजिट द्यायची टीचर्स लोकांना, त्यांची शिकवण्याची पद्धत आपली शिकवण्याच्या पद्धतीमध्ये जम्बलिंग व्हायला नको, ही सुद्धा आईने काळजी घेतली पाहिजे.
शालेय जीवनापासून तुषारच्या चिकित्सक बुद्धीला ज्ञानरूपी खतपाणी घालणारे शिक्षक प्राध्यापक डी व्ही फुकटे सर यांचाही तुषारला घडविण्यात मोठा वाटा आहे. तुषारच्या यशाबद्दल फुकटे सरांनी तुषारचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या आहेत.
नववी, दहावी या दरम्यान तुम्ही ज्यावेळेस त्याला शिकवत होता, काय त्याच्यामध्ये क्वालिटी दिसून आली, त्याच्यामध्ये काय जिद्द होती अभ्यासाची, काय?
तुषार हा आठवी स्कॉलरशिप होल्डर आहे आणि लहानपणापासूनच त्याला जनरल नॉलेज किंवा एक्स्ट्रा ज्याही गोष्टी करता येतील तो सेल्फ करत होता. करत असताना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी एक हायर लेवलच्या अडचणी तो विचारत होता आणि ती सॉल्व्ह करण्याचा मी त्या पिरियडमध्ये प्रयत्न केला आणि तो त्याच पद्धतीनं पुढे जात होता.
असं करत असताना दहावीला तो N T S C holder आहे. दहावीत तो ninety above ninety five ninety six percent mark घेतलेला आहे. शाहू कॉलेजला नंबर लागला. शाहू कॉलेजला नंबर लागल्यानंतर तिथेही तो पहिल्या तीनमध्ये आला. मला वाटतं सहाशे छप्पन का अठ्ठावन्न मार्क त्यावेळेस आहे. आणि तो तिथूनच म्हणजे आठवीपासूनच त्याची तयारी जवळपास तो मेडिकल क्षेत्राकडे वळायच्या लायकीचा होता.
सर, तुषारशी चर्चा करताना असं मला समजलं की आठवी नववीमध्ये असताना तुम्ही त्याच्या पालकांना सांगायचे की मेडिकलमध्ये जाणं योग्य तुषार आहे किंवा मेडिकल क्षेत्र निवडायला हवं, असं तुम्ही एक सल्ला दिलात.
मला असं वाटलं की काळ काळाप्रमाणे जो बदल झाला, जरा इंजिनिअरिंगला कुठे तर स्टॉप व्हायची वेळ आली होती. मधला पिरियड इंजिनिअरिंगसाठी थोडा बॅड पॅच होता आणि त्या पिरियडमध्ये हा विद्यार्थी एकदम चंचल होता आणि तो मेडिकल लाईनला जाण्या जायच्या मार्गाचा होता. म्हणून मी त्यांच्या पालकांना सांगितलं की मोठा मुलगा इंजिनियर झालाय, आता हे लहान मुलाला तुम्ही डॉक्टर करा. आणि त्या लेवलचा तो विद्यार्थी मला वाटला, कारण मी पस्तीस वर्षापासून जे अनुभव घेतलं होतं ह्या अनुभवाच्या शिदोरीनुसार तो एक ह्या लेवलचा मुलगा आहे असं मला वाटलं, म्हणून मी त्यांच्या पालकांना सांगितलं.
सर, विद्यार्थ्यामध्ये जे गुण असायला हवेत अभ्यासासाठी, जे सातत्य आपण चिकाटी म्हणतो, तसे तुषारमध्ये अशी कुठली क्वालिटी तुम्हाला दिसून आली शालेय जीवनामध्ये त्याच्या?
तुषार हा सेल्फ स्टडीड विद्यार्थी होता. तो पुस्तकाच्या बाहेरचे प्रॉब्लेम, पुस्तकाच्या बाहेरचे ज्याही गोष्टी त्याला करता येतील त्याच्याकडे तो लक्ष देत होता आणि वेगवेगळे पुस्तक हँडल करून त्याच्या अडचणी तो विचारत होता. आणि याच्यात मला असं जाणवलं की हा खूप चंचल मुलगा आहे, तो कुठे तर एम्स, कुठे तर तो I S व्हायच्या लायकीचा मुलगा आहे. आजही मला असं वाटतंय तो I S होईल.
सर, ध्येयाविना विद्यार्थी खरं तर हे समीकरणच पूर्ण होत नाही. आजच्या विद्यार्थ्यामध्ये ध्येय दिसून येतं का, किंवा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे ध्येय गाठण्यासाठी?
आहे आजही पाच टक्के विद्यार्थी ध्येय गाठण्याचे आहेतच, नाही असं म्हणता येत नाही. पण थोडं काळाप्रमाणे बदल झाला. बदल झाल्यामुळं मुलींची संख्या थोडं ध्येयाकडे जास्त आहे, मुलांची संख्या थोडी मागं पडलेली आहे.
मग त्यासाठी सर पालकांनी काय केलं पाहिजे, काय संदेश?
पालकांना आपल्या विद्या आपल्या मुलांना लहानपणापासूनच तो काय करतो, त्याची आवड कशामध्ये आहे, त्या आवडीनुसार त्याला विषय द्यावं आणि त्या पद्धतीनंच पाठवावं. फक्त डॉक्टर किंवा इंजिनियरच व्हावं असं नाही, बाकीही क्षेत्रातून तो जाऊ शकतो, पण आपल्या मुलाची आवड कशामध्ये आहे हे बघणं गरजेचं आहे.
त्याच्या त्याच्या मागं खडतर अशी तपश्चर्या आहे.
तो कोणतंही काम करत असताना पूर्वीपासूनच जे मला शक्य आहे ते करतो आणि मी हे करून दाखवणारच. ज्यावेळेस दहावी पास झाला, मला शाहू कॉलेजला शिकण्यासाठी ठेवा आणि तुम्हाला एम बी बी एसचं माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणल्यानंतर मी यस म्हणलो आणि तो एम्स परीक्षेतून पास झाला आणि आणि नीट पी जीला तो सहाशे शहात्तर मार्क घेऊन देशातून चौतीसावा क्रमांकानं पास झालेला आहे, रँक अशी झालेली आहे. आणि तो आता एक चांगला देश देशभक्त होऊन चांगला एक डॉक्टर घडावं आणि आमच्या तुरोरी ग्रामीण भागातून, उमरगा देखील हा ग्रामीण तालुका आहे, धाराशिव देखील आपला मागास जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यातून आपल्या देशामध्ये आणि जगामध्ये आपल्या गावचं नाव आणि आमच्या समाजाचं नाव, कारण आमचा समाज हा व्यावसायिक आहे आणि व्यवसायाच्या फक्त मी एकटाच हा धाराशिव जिल्ह्यातून एकटाच म्हणजे सर्व्हिसवाला आहे आणि त्याच्यातून माझा मुलगा घडलेला आहे आणि देशात सर्व चांगल्या प्रकारे आईवडिलाचं, देशाचं, त्याच्यानंतर त्याच्या शिक्षकाचं आणि आपल्या समाजाचं नाव काढावं आणि समाजामध्ये एक चांगली प्रतिमा तयार करावी आणि फक्त पैसे कमवण्यासाठी हा डॉक्टर होऊ नये, एक चांगली रुग्णसेवा द्यावं, रुग्णसेवा ही ईश्वरसेवा म्हणून आपलं कर्तव्य करावं, हीच माझी एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.